आहे. तसेच 28 जुलैला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आज आहे 18 जुलै, म्हणजेच आमची केंद्रात आरती आहे आणि प्लस आज द्वादश पण आहे. तर आरतीसाठी स्वयंपाक करायचा आहे. तर चला आज छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे बघा, इथे मी भाताचं वाटलं आणि हे आहे वरण. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, हिंग थोडासा, थोडीशी हळद टाकलेली आहे. याच्यात थोडंसं मीठ आणि तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हे आता मी याच्यामध्ये लावून देते. आपण कोणताही स्वयंपाक करतो तर वरण भात कंपल्सरी असतंच आणि त्यासाठी स्वयंपाकाला लागायच्या अगोदर आपल्याला कुकर वरण भाताचं लावून द्यावं लागतं. तर मी याला झाकण लावते आणि गॅसवर ठेवून देते. तर आता बघा, हे इथे कुकर लावले, वरण भाताचं वरण भात होतंय. तोपर्यंत दुसरी भाजी तयारी. दुसरी भाजीची तयारी म्हणजे काल उपवास होता आणि मेथीची भाजी घेऊन ठेवली होती, पण निवडलेली नव्हती, तशीच फ्रीजमध्ये होती. हे बघा, इथे मी काढलेली आहे. तर हे तुम्हाला दिसत असेल, तर ही आता मी निवडते आणि ती कोरडी भाजी करते, म्हणजे सुकी भाजी ती करते. नंतर आता जस्ट त्यांचा फोन आला होता की भाजीला आणायचं काही, तर म्हटलं आणा. त्यांनी जर काही आणलं अजून भाजीला काही, तर मग त्यातली पण एखादी सुकी भाजी करते किंवा रसाभाजी जे जे जमेल ते. कारण आज गुरुवार आहे, तर लवकर नैवेद्य पण न्यायचं आहे. त्याच्यानंतर दरबार सेवा आहे, तर थोडंसं तिथे आवरू लागायला पण जायचं आहे. तर आज दोन्ही कामं एकत्र आली, त्याच्यामुळे थोडीशी घाई होणार आहेच. पण त्याचबरोबर तुम्हाला जे दाखवता येईल ते पण दाखवायचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर चला आता. बघा, मस्त मेथी मी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली, तर कोथिंबीर पण निवडली. आता ही भाजी करते तोपर्यंत आपले वरण भात होऊन जातं. हे बघा, याच्यामध्ये मिरची, लसूण आणि शेंगदाणे अवघड धोबड त्याचे कुटून घेतले.
तर चला आता मेथीची भाजी झालेली आहे, भात वरण भाताचं कुकर झाले, वरणाला फोडणी दिली आहे. त्याच्यानंतर भज्याचं पण कालवण झालेलं आहे. तर आता त्यांनी भाजीपाला आणला आहे, तर तुम्हाला दाखवते बघा. इथे हा भाजीपाला आणला आहे, बरंचसं काही आहे याच्यामध्ये. गिलके, त्याच्यानंतर गोबी, कारले, हे दोडके, त्याच्यानंतर याच्यात मेथी आहे, पुन्हा शेपू पण आहे. तर मी हे दोन हे घेतले टोमॅटो, तर याची भाजी करते. त्यांनी सांगितले की ते अजून एक भाजी कर, तर दुसरं काही करायला हे नाही आहे, म्हणून म्हटलं आता टमाट्याची थोडीशी रस्सा भाजी करू, कारण कोरडी भाजी आता झालेली आहे, रस्सा भाजी, त्याच्यानंतर वरण. तर चला आता हिरव्या टोमॅटोची भाजी करते. चला काय झालं आहे ना, आता स्वयंपाक वाढत गेला आहे आणि ओट्यावरला पसारा पण वाढत गेला आहे. तर हे आता अगोदर कट करून घेते टोमॅटो, त्याच्यानंतर त्याची तयारी करते. तर इथे भाजीची पूर्ण तयारी केली, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथं अद्रक लसूण. आणि आता मी इथे गॅस तर इथे मस्तपैकी शिरा केलेला आहे मी आणि आज मला खीर करायची होती तसं तर, पण मग वेळ मिळाला नाही आणि त्याच्यामुळे शिरा केला. तर इथे बघा मी मस्त आता ही शिऱ्याचं थापटण करते, म्हणजे ताटाला मस्त तूप लावायचं आणि त्याच्यावर ते थापून त्याच्यावर वरती खोबरं खिसून टाकायचं आणि त्याच्या मस्त अशा काजू कतलीवानी वड्या पाडायच्या. खूप छान दिसतात, म्हणजे आपले ताटामध्ये पण दिसायला छान दिसतात आणि खायला पण आपल्याला छान लागतात. तर इथे बघा मस्त तूप लावले ताटाला आणि ते थापटण करते मी. तर खूप शिरा गरम आहे, पण आता ते हातानेच करावं लागणार आहे. ते आहे ना एक गाणं, अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, <laughs> तशातली गते. तर इथे बघा मस्त थापटून झाले, कारण शिरा छान भाजला होता त्याच्यामुळे. आणि तसं हा शिरा थोडासा म्हणजे रवा थोडासा जाडसर आहे, त्याच्यामुळे शिरा पण छान लागतो. आणि गूळ जर टाकला असता ना तर अजूनच भारी लागला असता तो, पण मग तो खूप काळपट काळपट दिसतो, त्याच्यामुळं मग गूळ नाही टाकला मी, हेच टाकलं, साखर टाकली. तर आता याला थोडंसं खोबरं त्याच्यावर खिसून टाकते, म्हणजे दिसायला छान दिसतं ते. पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, आता फक्त पोळ्या करायच्या आहेत. भजे मी नैवेद्यापुरते तळलेले आहेत आणि नंतर बाकीचे जेव्हा जेवणं करतील तेव्हा तळेल, कारण त्यांना आज गुरुवार पण आहे, तर कधी म्हणजे दुपारी सोडतात की संध्याकाळी सोडतात काय माहिती नाही आहे, त्याच्यामुळे भजे मागं ठेवले. तर आता मी पोळ्या करते, तर पोळ्या पण आता नैवेद्यापुरत्याच करणार आहे, बाकीच्या नंतर करणार आहे, कारण सगळ्या पोळ्या करायला बसलं की मग वेळ 5-5 मिनटाचा, आता 2-2 मिनटाचा महत्त्व आहे, कारण 9:15 वाजून गेलेले आहेत, पण परत मला पण आवरायचं आहे. आता नैवेद्य भरून घेते मी, पोळ्या करते, नैवेद्य भरते, नंतर तुमच्याशी बोलते आता. तरी बघा माझं पण आवरून झालेलं आहे, स्वयंपाक पूर्ण झाला, नैवेद्य भरला मी आणि देवांना पण घरच्या देवांना नैवेद्य दाखवला, स्वामीचा पण नैवेद्य भरून ठेवला बघा. तर हे घरच्या देवांचा नैवेद्य अनुष्कान दाखवला आहे. महाराजांचं तोंड तुळशीपत्रानं झाकले, अरे टोपं गेला पूर्ण. आणि इथे हे महाराजांचा नैवेद्य तर आता भरून ठेवलं आहे मी.
तर आता भरून ठेवलं आहे. आता मी जाते समोर, कारण आता बरोबर 10 वाजून 5 मिनटं झालेत आणि नंतर ते मागून नैवेद्य घेऊन येतील. तर चला.
तसेच 28 जुलैला जो मागच्या महिन्यात परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीत श्री क्षेत्र बासर येथे जो सरस्वती पूजन सोहळा झाला.
तर आताच काम आवरून झालं माझं आणि केंद्रातून 11:30 11:45 वाजता मी आले होते. तर सकाळी नैवेद्य मी ताट भरून गेलं, तसं तुम्हाला दाखवलं होतं मी. माझं आवरलं, ताट भरलं आणि केंद्रात गेले मी. 10:05ला केंद्रात गेले. तर तसं केंद्राची म्हणजे दरबार सेवा पण चालू आहे. तर आज जे लादी फरशी पुसायचा जो नंबर होता माझा होता, तर मग गेल्यावर मी फरशी पुसली. गुरुवारी काय होतं की सेवेकरी सारखं चालू असतात, मग गर्दी होते. तर पटकन पुसून घेतलं, तिथं आवरू लागलं, कारण दोघीजणी आहोत आम्ही आवरायला. तर त्याच्यानंतर आरती केली, मस्त आरती झाली. त्याच्यानंतर थोडंसं परत तिथं थांबावं लागलं आणि मग 11:30 11:45 वाजता मी घरी आले. आरती झाली की त्यांना काहीतरी काम होतं, मग ते लवकर आले. मग मी नैवेद्य घेऊन मागून घेऊन आले. तर आल्यावर परत जेवण केलं, त्याच्यानंतर पोरी जेवल्या, मी जेवले आणि काम आवरलं. खूप पसारा पडला होता, खूप जास्त. तर सगळं आवरून घेतलं, कारण सकाळी काय आवरणं झालं नाही. तर असा नैवेद्य आमचा, नैवेद्य आरती झाली. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि मनात एक भीती पण असते की होईल का वेळेवर, कारण आपण किती म्हटलं तरी काय होतं ना की सकाळच्या कामामध्ये घडी अशी पळती की विचारता सोय नाही आणि मग आवरत नाही आपलं. आणि मग ऐन वेळेस थोडीशी काय होईना घाई होतीच, पण व्यवस्थित झालं, तसं काही झालं नाही. तर आणि संभाजीनगरमध्ये एक भीती निर्माण झाली की बिबट्या आलाय म्हणून, आणि खरंच तो आलेला आहे. इथे मी आता जिथे राहते गारखेड्यामध्ये, त्याच्या शेजारी उल्का नगरीमध्ये तो आलेला आहे. आणि म्हणजे त्याची दहशत तिथे आहे, पोलिस वगैरे असं आहे, म्हणजे घराच्या बाहेर कोणाला पडू देत नाही. मुलं वगैरे शाळा गिळा सगळं त्या मुलांची तिथायला बंद आहे. पण आपल्याला पण असं आता काही व्हिडिओ असे बघितलेत की असं झालं की आता मागं किचनमध्ये काही काम जरी करायला लागलं ना की समोरचा दरवाजा उघडा असलं की असं पटकन घाईघाईने येऊन आपण असं म्हणजे बंद करतो की नको, काय सांगता येतं त्याचं, आता तो तिकडे फिरतो म्हणल्यावर इकडं कधी येईल. त्याच्यामुळे एक भीती मनामध्ये बसलेली आहे. आणि मुलींना पण बाहेर खेळायला पाठवायला भीती वाटते. म्हणजे कशाला पण आपण थोडंसं काही बाहेर त्यांना काम सांगितलं तर लगेच आठवण येते की नको बापरे. तर असं व्हायला लागले आता, दरवाजा वगैरे बंद करून बसावं लागायला लागले. आता तो कधी पकडला जाईल तो जाऊ, पटकन महाराजांनी करावं, पटकन तो पकडला जावा. तर आजचा व्हिडिओ इतकाच.
कारण घाईघाई केलता मी, म्हटलं कारण ब्लॉगिंग तशी चालू करायची आहे हळूहळू. सेवा बघा, आता सेवेचा मी व्हिडिओ टाकतेच, पण काय होतं ना की खूप म्हणजे मला असं थोड्या थोड्या गोष्टी कशाहून पण असे व्हिडिओ मला नाही सेवेचे करावं वाटत. कारण हां, जी सेवा आहे, ज्या सेवेनं आपला अनुभव आलेला आहे, इतरांना पण अनुभव आलेला आहे, ती सेवा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याच्यानंतर गुरुमाऊली काही सेवा सांगतात, ती सेवा पण मी तुमच्यासोबत शेअर करत असते. मन घडण असं कोणाचं ऐकून वगैरे मी सेवा किंवा तुम्हाला मी पण करत नाही आणि मी तुम्हाला पण सांगत नाही. खरंच तुम्हाला सांगायचं झालं तर त्याच्यामुळं काय होतं की टॉपिक आपल्यापाशी नसतो आणि मग रोज व्हिडिओ कशावर करायचा ते पण कळत नाही. हां, असं सणवार आला, काही आलं महत्त्वाचं, तर मग मी त्याच्यावर व्हिडिओ करत असते. आता तुम्ही बघता बरेच दिवस झाला आपल्या चॅनल व्हिडिओ येईना गेले, कारण करायचे तरी कशावरून असं प्रश्न पडत होता. तर एकादशी आलती म्हणून एकादशीचा मी काल व्हिडिओ दोन दिवसापूर्वी व्हिडिओ केला होता, तुम्ही त्यासोबत ते शेअर पण केला होता. तर असंच मग छोटी छोटी ब्लॉगिंग करायची, आपण जी नित्यसेवा करतो, जे स्वामींची पूजा कशी करतो ते तुमच्यासोबत शेअर करत जाईल मी. त्याच्यानंतर की आमच्या इथं जो केंद्र आहे, तुम्हाला स्वामींचं मी आता दर्शन करून तुम्ही केलं असेलच, तुम्हाला केंद्रात आरतीला जाते, आरती तिथे सेवा काय करते, असे तुमच्यासोबत छोटे छोटे व्हिडिओ मी शेअर करत जाईल. त्याच्यामुळे म्हटलं आपण सुरुवात तर करावी, कारण कोणती गोष्ट का आपण सुरुवात केल्याशिवाय होत नाही. आणि कोणत्या गोष्टीला कसं डेअरिंग लागते, तशी डेअरिंग मला अजून नाही आहे. व्हिडिओ करते मी, कारण व्हिडिओ काय आपलं चार भिंतीच्या आत आपण करून अपलोड करून टाकतो, पण ब्लॉगिंग कसं असतं चार माणसात आपल्याला करावी लागते, घाबरून वगैरे चालत नाही. तर ती भीती माझ्या मनातली पण गेली पाहिजे, त्यासाठी मी आता छोटे छोटे ब्लॉग करायचे ठरवलं. तर ते पण तुम्हाला कसे वाटते पण सांगा मला. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.